नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला उपवासाचे मेदूवडे कसे बनवायचे आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपण झटपट उपवासाचे वडे कसे बनवायचे ते बघूया. इथे इथे मी एक वाटी भगर घेतलेले आहे. ते आता आपल्याला दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवायचे आहे. हे बघा, भगर स्वच्छ धुवून झालेले आहे. आता आपल्याला हे भगरचा भात बनवायचा आहे. तर इथे मी कढई इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता एक वाटी आपली भगर आहे ना, तर आपण दोन वाट्या पाणी टाकायचं आहे. या पाण्याला उकळी येऊन द्यायची चांगली. हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकूया आणि ही धुवून घेतलेली भगर आहे ना, ही टाकायची आहे. ही भगर आपल्याला शिजून घ्यायची आहे. सात सहा ते सात मिनिट आपण शिजून घेऊया. हे बघा, आपली भगर चांगली शिजून झालेली आहे. आता आपण थंड होण्यासाठी ठेवूया. हे बघा, छान भगरचा भात झालेला आहे. आता आपण थंड होण्यासाठी पाच मिनिट साईडला ठेवून देऊया. हे बघा, भगरचा भात थंड झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे दोन मिरच्या मी मिक्सरला वाटून घेतलेल्या आहे, त्या टाकूया. त्याच्यानंतर मी एक चमचा फ्रेश दही घेतलेला आहे, हे टाकूया. आणि दोन दोन बटाटे घेतलेले आहे, हे आपल्याला किसून टाकायचे आहे. हे दोन्ही बटाटे किसून घ्यायचे आहे. हे बघा, दोन्ही बटाटे उकडलेले दोन्ही बटाटे मी किसून घेतलेले आहे. आता आपण थोडंसं मीठ टाकूया, कारण मी भगर शिजताना मीठ टाकलेलं ना, पण थोडंसं मीठ टाकूया आणि असं चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
हे बघा, आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता आपण वडे तोडायला घेऊया. हे बघा, आता आपण वडे बनवून घेऊयात. आपण हाताला थोडंसं तेल लावायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व वडे बनवून घेऊया. हे बघा, आपले उपवासाचे वडे बनवून झालेले आहे. आता इकडे मी कढई तापायला ठेवलेली आहे. तेल गरम झालं का आपण एक एक वडा सोडून द्यायचा तेलात. तेल चांगलं आता कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण एक एक वडा तेलामध्ये सोडून देऊया. चांगला ब्राऊन होऊन द्यायचा. हे बघा, चांगला ब्राऊन झालेला आहे. आता आपण पलटी करून घेऊया. दुसरी साईड पण आपण चांगले ब्राऊन होऊन देऊया. हे बघा, चांगले तळून झालेले आहे. आता मी ताटामध्ये काढून घेत आहे. हे बघा, या पद्धतीने आपण सर्व वडे तळून घेऊया. हे बघा, आपले उपवासाचे मेदूवडे तळून झालेले आहे. बघा, मस्त झालेले आहे, छान. आता आपल्याला उपवासाची चटणी बनवायची आहे. तर चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे. इथं मी ओलं खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. एक चमचा मी दही घेतलेला आहे आणि दोन ते तीन मिरच्या मी अशा कट करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण दही टाकू, चवीनुसार मीठ. मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे.
हे बघा, या पद्धतीनं मी वाटून घेतलेली आहे. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. हे बघा, उपवासाची चटणी तयार झालेली आहे. हे बघा, आपले उपवासाचे मेदूवडे आणि उपवासाची चटणी बनवून झालेली आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि मी तुम्हाला आता आवाज दाखवते किती कुरकुरीत झालेला आहे मेदूवडा. हे बघा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.